राज्य निवडणूक आयोगाने अद्याप कोणताही निवडणूक कार्यक्रम जाहीर केला नसला तरी अक्कलकोट, मैंदर्गी आणि दुधनी या नगरपालिकेचे निवडणूक जिल्हा परिषद आधी होणार असल्याचे अंदाज गृहीत धरून सर्व राजकीय पक्षाची जोरदार मोर्चा बांधणी सुरू आहे. भाजप मात्र या तीनही नगरपालिकेत एकला चलोरे भूमिकेत आहे. शिंदे सेनेसोबत काँग्रेसचे सूत जुळले की काँग्रेस पक्ष, दोन्ही शिवसेना पक्ष आणि दोन्ही राष्ट्रवादी पक्ष, वंचितसह विविध छोटा मोठे पक्षांकडून मूठ बांधून भाजप विरुद्ध आघाडी तयार करण्याची जोरदार हालचाली सुरू आहे. यामुळे शहर व तालुक्यात राजकीय वातावरण ढवळून निघालं आहे. अलीकडची अतिवृष्टी आणि महापूर यामुळे मोठे नुकसान राज्याच्या ग्रामीण भागात असल्याने सोलापूर जिल्हा परिषद, अक्कलकोट पंचायत समित्या निवडणूक लगेच घेण्यासारखी स्थिती नाही. म्हणूनच आयोगाने आधी नगरपालिका निवडणूक घेण्याचा पर्याय ठेवलाय. प्रशासन निवडणूक कार्यक्रम जाहीर करण्याआधी मतदार याद्या, आरक्षण निश्चिती आदी प्रकारची पूर्वतयारी करत आहे. नगरपालिका आणि जिल्हा परिषदांची एकाच वेळी निवडणूक घेण्यावर आयोगाने भर दिला आहे. निकाल एकत्र की वेगवेगळे याबाबत निर्णय जाहीर झाले नाही. नगरपालिका निवडणुका आधी झाल्या तर त्याचे निकाल मतदानानंतर दोन दिवसांनी मतमोजणी करून लावायचे की जिल्हा परिषद, महापालिका निवडणुकानंतर एकत्रितपणे निकाल जाहीर करायचे. आधी झालेल्या निवडणुकीचा निकाल लगेच जाहीर केला तर त्याचा परिणाम नंतरच्या निवडणुकांवर होऊ शकतो असा आक्षेप घेतला जाण्याची शक्यता आहे. त्यामुळे राज्य निवडणूक आयोग या दृष्टीने काय निर्णय घेते याबाबत उत्सुकता निर्माण झाला आहे. तालुक्यात शिंदे सेनेसोबत काँग्रेसचे सूत जुळले की काँग्रेस पक्ष, दोन्ही शिवसेना पक्ष आणि दोन्ही राष्ट्रवादी पक्ष, वंचितसह विविध छोटा मोठे पक्षांकडून भाजप विरुद्ध आघाडी होण्याची शक्यता आहे. विविध पक्षांच्या जोरदार मोर्चे बांधणी सुरू असून बैठका सध्या सुरू असून वरिष्ठ नेते हे नगरपालिका निवडणुकीसाठी कामाला लागा असे सांगत आहेत. आधी जिल्हा परिषद निवडणूक होणार नसून नगरपालिका निवडणूक होणार असल्याची अंदाज राजकीय पक्षाकडून व्यक्त करण्यात येत आहे. आयोगाने मात्र अजूनही नगरपालिका आधी की जिल्हा परिषद आधी किंवा दोन्ही एकत्रित याचा निर्णय केलेला नाही. मात्र त्यासाठीची चाचपणी सुरू झाली आहे. अक्कलकोट नगरपालिकेत भाजपचे वर्चस्व असल्याने भाजपने स्वबळावर निवडणूक लढण्याचा नारा दिलाय. मात्र भाजप विरोधी पक्षातील सर्व नेत्यांनी आघाडी करून तगडा उमेदवार देण्यासाठी जोरदार हालचाली सुरू केल्याची चर्चा रंगत आहे.